पहिल्या सॅलरीमधनं माझ्याच बर्थडेच्या दिवशी मी माझी पहिली बाईक घेतली होती. So that is special for me.
O नाही.
<chuckles>
मला आउटडोअर शूट म्हणलं की आता मला होतं की घरी सोडा यार.
थकले.
अरे.
पण हे असं गिफ्ट आहे की जे तिला अ, कायम लक्षात राहील आणि
तर तुम्ही पहिल्यांदा ह्याच निमित्त म्हणजे ह्या झीच्या आणि भेटलात एकत्र का तुम्ही आधी ओळखत होतात?
साठी की आता हा म्हणजे मी आणि शिवानी ऑलमोस्ट आता मला एक
आधी भेटलोय
आधीपासून.
चार
निखिल आणि मी I guess. नाही, आपण पण आधी भेटलोय.
कश बी स्पेशल.
हा म्हणजे मला आठवतंय लहानपणीचं ते म्हणजे सायकल आपल्याला फर्स्ट मिळते प्रॉपर मोठीवाली चाकं असणारी, तर ती बेस्ट गिफ्ट असं मला लहानपणी.
हा, हो हो. हम्म. हा. ते.
संध्याकाळी साडेसात वाजता आता जायचंय आपल्याला पार्टीला, त्याच्या आधी ती माझ्यावर प्रचंड चिडली आणि मला प्रचंड बडबड केली.
हम्म. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचं लोकेशन थोडंसं वेगळं आहे, कारण का नेहमी मालिकेच्या सेटवरती आपण असतो आणि आज मी खरं तर लाईव्ह लोकेशनवरती आलेली आहे. भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं महाराष्ट्रातलं मंदिर जे आहे तिथे मी आज आलेली आहे आणि निमित्त आहे कमळीच्या वाढदिवसाचा. कमळी आणि tarini आणि ऋषिकेश असे तिघ जण आहेत माझ्याबरोबर आणि कमळीचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहेत. सो त्याचं सगळं प्लॅनिंग आहे आणि सगळेच जण आहेत, विजया, शिवानी आणि निखिल. कसे आहात?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त.
मज्जेत एकदम. आज फुल धावपळ धावपळ आणि मला वाटतं सेट वरती आपण कायम भेटतो, सो आज लाईव्ह लोकेशन वरती एक तर भेटलोय. तुम्हाला सांगा, इंडोर शूटची तुम्हाला एक्साइटमेंट जास्त असते की जेव्हा असं काही आउटडोर असतं तेव्हा ते जास्त एक्साइटमेंट वाढते तुमची? कारण काम थोडं जास्त आउटडोरला थोडं जास्त असतं.
दोन्ही पण. हम्म हम्म दोन्ही पण, पण जास्त मजा आउटडोअरला येते.
आउटडोअरला इंडोरला इंडोर बऱ्याचदा इंडोरच होतं ना, त्याच्यामुळे त्याची अशी काय
आउटडोरला येते. हा.
हा,
मजा राहत नाही. That's like a routine.
हम्म.
कधीतरी
या.
हा.
आउटडोअर असतं, त्यामुळे मला वाटतं शिवानीचं वेगळं असेल.
माझं वेगळं
हा,
तुझं तुझ्या काय तिला इंडोरला जास्त मजा येत
माझं वेगळं मत आहे या बाबतीत जरा.
तिला इंडोरला
असेल.
मला आउटडोअर शूट म्हणलं की आता मला होतं की घरी सोडा यार.
थकले.
पण इंडोरला मला खूप मजा येते. मग इंडोरला किती वेळा शूट चालू असलं तरी मला काही प्रॉब्लेम नसतो.
हा.
हा ठीक आहे चला, एसी आहे ना, हा मी छप्पर आहे डोक्यावरती, बास झालं, आपण ऑर्डर करू शकतोय ना काही पण, कुठे पण नेटवर्क आहे ना.
हा. नेटवर्क आहे मेन ते आधी आहे.
ऑफकोर्स आउटडोअर शूट्स ना पण खूप मजा येते, पण आउटडोअर शूट ना आत्ता हिवाळ्यात मजा येते.
हम्म.
उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात जी वाट लागली आहे ना त्याच्यामुळे जरा धडकी भरली आहे मला की मला भीती वाटते आउटडोअर शूटची.
उन्हाळ्या पावसाळ्यात नाही.
पण ऑप्शन पण नाहीये दुसरा, म्हणजे तारिणीचं कामच ते आहे, सो माझे आउटडोअर शूट्स होतातच.
हम्म. मी जसं म्हटलं सुरुवातीला की बर्थडे प्लॅन केलेला आहे छान वगैरे, म्हणजे रिअल लाईफ मध्ये असं तुमच्यासाठी कोणी बर्थडे प्लॅन केलाय किंवा तुम्ही कोणासाठी केलाय प्लॅन
हो, म्हणजे फ्रेंड्स फॅमिलीसाठी, म्हणजे फ्रेंड्स फॅमिलीकडून मलाही मिळाले आणि मीही त्यांच्यासाठी केलंय, त्यामुळे आहे म्हणजे.
surprise वाला? असं लक्षात राहिलेला एखादा बर्थडे असं ना, जसं विसावा किंवा अठरावा बर्थडे असं असतं ना की तो असा जरा स्पेशल असतो.
मी माझ्या आईसाठी मागच्या, माझी आई मागच्या वर्षी पन्नास वर्ष, सॉरी मी आईचं वय सांगितलं इथे, मी <laughs> मातीत खाल्ली खाते शिवाय आता करी जाऊन.
हा. आपण कट करूया आपण, कट करूया.
नाही नाही ठीक आहे. आईचा वाढदिवस होता मागच्या वर्षी आणि अ, त्याच्यामुळे मी बर्थडे प्लॅन केला, सुट्टी वगैरे घेऊन पुण्याला गेले, सगळं छान केलं आणि तिला सांगितलं नव्हतं, surprise होतं.
हा हा हम्म
रात्री आम्ही सगळ्यांसाठी डिनर पार्टी आणि गेट टुगेदर प्लॅन केलं होतं.
हा
तर दिवसभर तिला असं वाटलं की मी तिच्यासाठी किंवा पप्पांनी तिच्यासाठी काहीच प्लॅन केलेलं नाहीये.
हा हा
संध्याकाळी साडेसात वाजता आता जायचंय आपल्याला पार्टीला, त्याच्या आधी ती माझ्यावर प्रचंड चिडली आणि मला प्रचंड बडबड केली की तुला काही वाटतच नाही आणि मग तुला काही कौतुकच नाहीये माझ्या वाढदिवसाचं वगैरे, असं खूप रडारड वगैरे <laughs> झाली तिथे.
हम्म बाप,
आणि मग नंतर मला आणि मी मला झालं आता काय बोलू, मी सांगून टाकू का? आणि माझा भाऊ आणि माझा बाबा माझी अवस्था बघून मजा घेत होते की <laughs> घे घे कर अजून बर्थडे प्लॅन वगैरे असं.
कर सहन कर थोडं.
पण मग शेवटी आम्ही घेऊन गेलो तिला तिकडे गार्डन मध्ये त्या आणि हॉटेलमध्ये म्हणजे. आणि मग तिथे गेल्यावर सगळ्यांनी छान तिचं स्वागत वगैरे केलं.
हम्म.
मग तिला अजून वाईट वाटलं की अरे मी कसं हिला बडबड केली <laughs> वगैरे. सो असे किस्से होत असतात.
निखिल?
माझ्या आजीचा आता ऍक्च्युली बर्थडे येतोय, तिचा एटीएथ बर्थडे येतोय, त्यामुळे मी, आई, बाबा आम्ही तिघं मिळून, आत्या सुद्धा, असं सगळे मिळून तिच्यासाठी जरा एक स्पेशल मोठा ग्रँड बर्थडे ठरवतोय.
हम्म. ओ,
अजून झाला नाहीये पण प्लॅनिंग चालू आहे आता. <laughs> सो जानेवारी मध्ये वगैरे करू आम्ही तो.
किती छान. हे किती म्हणजे आत्ताच्या आपल्या ह्या जनरेशनसाठी किती भारी गोष्ट आहे ना. म्हणजे आधीचे बर्थडे किती वेगळे असायचे की तेव्हा असं साधं घरच्या घरी घरीच केक बनवणे. आता असं खूप ग्रँड किंवा आपण काहीतरी छान प्लॅनिंग करतो आपल्या जवळच्या लोकांसाठी. ही किती भारी गोष्ट आहे. ती ती लहान असताना तुमच्याकडे ती काय असायची प्लेट बर्थडे साठी, तर ते वेफर असं ठरलेलं असायचं ना, वेफर, एक एक्लेअर, समोसा,
आणि केकचा एक तुकडा.
आणि फॅन्टा किंवा
केकचा एकदम. हा, त्याचं एक त्याचं वेगळं मिरिंडा, त्याचं वेगळंच एक अट्रॅक्शन असायचं. येस, आणि आता मालिकेत पण सेलिब्रेट होणार आहे, पण असं मला वाटतं हे असं पहिल्यांदा काहीतरी होतंय सिरियलच्या निमित्ताने की बर्थडे सेलिब्रेशनसाठी प्लॅन होतो आणि लाईव्ह लोकेशनला जाऊन ते सगळं शूट होतंय. आणि तुम्ही आत्ताही लहान मुलांबरोबर एक शूट केला, तिकडे छोटा एक सीन केला. हा पूर्ण एक्सपिरियन्स तुमच्यासाठी करता म्हणजे सकाळपासून मी जे काही बघतेय, आम्ही इथे बघतोय की सगळेजण तुमच्यासाठी तिथे थांबलेत, बघतात की अरे हा ती कमळी आहे ना, ती आहे, ती ती tarini आहे, हे त्यांचं बोलणं ऐकतो आम्ही मगाचपासून. सो आम्हाला पण खूप मस्त वाटतंय की त्यांच्या ह्या सगळ्या कमेंट्स ऐकून खूप मस्त वाटतंय. पण तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे आतापर्यंतचा, गेल्या काही तासातला?
तूच सांग, तुझा बर्थडे.
नाही, खूपच छान वाटतंय कारण zee marathi काहीतरी वेगळंच प्रत्येक वेळी घेऊन येत असतं आणि मला वाटतंय असं कधी घडलं नाही की कुठल्या तरी कॅरेक्टरचा बर्थडे इतक्या छान पद्धतीने साजरा केला जातो आणि कमळीसाठी महाराज किती महत्वाचे आहेत, तिच्या आयुष्यात त्यांचं काय केवढं मोठं स्थान आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे असा वाढदिवस साजरा होईल हे तिने कधी म्हणजे मला वाटतं इमॅजिन पण केलं नसेल, कारण की मुंबईत ती इथे एकटी आली निंगीसोबत आणि इथे कोणी नसताना कोणीतरी काहीतरी करते आपल्यासाठी, ही भावना तिच्यासाठी खूप छान आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे कमळीला तर खूपच छान वाटतंय आणि विजया म्हणून पण मला खूप छान वाटतंय.
हो, की तुला त्या सगळ्या गोष्टी अनुभवता येतात. म्हणजे मला वाटतं विजया खरंच लकी आहे, तिला कमळीच्या निमित्ताने इतक्या गोष्टी अनुभव घेता आल्या, इतक्या नवीन नवीन गोष्टी तिच्या वाट्याला आल्या, म्हणजे टचवूड खूप चांगली गोष्ट आहे ही.
खूप खूप ट्रू ट्रू ट्रू.
tarini, tarini काय सांगेल?
मला मला ही कल्पनाच मुळात खूप आवडली की अशा पद्धतीने कोणाचा तरी वाढदिवस आपण सेलिब्रेट करतोय.
हम्म. हम्म.
कारण बघ ना, म्हणजे लहानपणी मला असं वाटतं आपले आजी आजोबा वगैरे आपल्याला वाढदिवसाच्या दिवशी सकाळी मंदिरात जाऊन ये किंवा देवाचं दर्शन घे हे करायचं.
हम्म. हो.
तिच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज तिचे दैवत आहेत, त्याच्यामुळे महाराजांच्या मंदिरात तिला घेऊन येणं, जे मंदिरच महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आहे, ही कल्पनाच मला फार आवडली आहे की वाव, हे खूप छान आहे.
हम्म. हो.
आणि मग तिला तू बघितलं असशील तर ती जेव्हा आली, तिला ज्यावेळेस गाभाऱ्यात आम्ही तिच्या डोळ्यावरची पट्टी काढली, ती इमोशनल झाली होती, तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं.
हो, हो.
सो हे हे आपल्याला कायम होतच ना की एखादी गोष्ट आपण खूप मनापासून मॅनिफेस्ट केलेली असली की ती मिळते.
हो.
सो मला मला मागे आणि आमचं एकदा कॉन्व्हर्सेशन पण झालं होतं, तेव्हाही मला विजया मला म्हटली होती की मी हे सगळं मॅनिफेस्ट केलंय आणि ऍक्च्युली कमळीच्या निमित्तानं ते पूर्ण होतंय.
हम्म.
सो मला ऍज अ tarini म्हणून कमळीसाठी आणि शिवानी म्हणून विजयासाठी खूप आनंद होतोय.
<laughs> किती गोड, किती गोड. <laughs> निखिल?
डेफिनेटली खूप अ, <clears throat> छान एक्सपिरियन्स आहे, कारण मटेरियल गिफ्ट काय कोणीही देऊ शकतं, पण हे असं गिफ्ट आहे की जे तिला अ, कायम लक्षात राहील.
हम्म, खरंय.
आणि अ, सध्या एक ऋषीला एक कुठेतरी फिलिंग येतंय की अ, kamali अ, च थोडंसं काय म्हणतात, तिच्या घरच्यांची आठवण आल्यामुळे तिला तिची थोडीशी अ, शक्ती कमी पडतीये किंवा ती थोडीशी लो होतीये, असं एक त्याला फिलिंग येते.
हम्म. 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 हम्म.
सो इथे आल्यानंतर आता कमळीमध्ये इतकी ऊर्जा आणि शक्ती येईल की त्याच्यामुळे she'll be able to outperform everyone. <laughs>
क्या बात आहे. पण kamali आणि तारिणीचा महासंगम तर याआधी पण पाहिलेला आहे, पण म्हणजे हे जेव्हा तुमच्यात एक तुम्हाला कळतं की आता आपल्याला भेटायचंय आणि हे ते, ते शूटच्या व्यतिरिक्त तुमच्या तुमचे पण खूप धमाल असतील, म्हणजे सेटवरती प्लॅन्स होतच असतील. सो तुमची पहिली भेट कशी होती ज्यावेळेस महासंगम झाला तेव्हा?
आधी आमची खूप एक्साइटेड असायचो आम्ही.
हा, आता मग
हा.
आता आम्हाला आम्ही नॉर्मल झालोय, आता आम्ही खूप
कॅज्युअल झालोय आम्ही.
आज सकाळीच मी
कॅज्युअल झालोय. ए हाय, गुड मॉर्निंग.
इतकं म्हणजे आधी की किती दिवसांनी,
सकाळी अशी शिवानी आली, शिवानी गुड मॉर्निंग, गुड हा गुड मॉर्निंग <laughs> हे येत असते.
हा, असं इतकं इतकं नॉर्मल झालंय, खूप नॉर्मल झालंय आमच्यासाठी की आता
आम्ही दोघांनी आज सगळ्यांनी
तर तुम्ही पहिल्यांदा ह्याच निमित्त म्हणजे ह्या झीच्या आणि भेटलात एकत्र का तुम्ही आधी ओळखत होतात
हा. मी आणि शिवानी ऑलमोस्ट आता एक
आधी भेटलोय.
आधीपासून?
चार
निखिल आणि मी I guess नाही, आपण पण आधी भेटलोय.
कशी होती पहिली भेट तुमची, आठवतंय?
हा, पण असं हँगआउट नाही केले. हँगआउट आम्ही ह्या निमित्ताने केले.
हा म्हणजे
हा.
कोलॅब
पण आमच्या तिघांचे म्युच्युअल फ्रेंड सुद्धा
हा.
हा बरेच
हा,
खूप आहेत. सो
असल्यामुळे.
ओके.
आम्हाला न्यूज माहिती असतात काय चाललंय
अच्छा, हा,
<laughs>
कोणाचं वगैरे आम्हाला माहिती असतं.
गॉसिप.
बर्थडेचा विषय आहे, मला सांगा लहान असताना कधी कोणाच्या बर्थडेत काहीही इंटरेस्ट नसला, ती व्यक्ती आवडत नसला, फक्त केक खायला म्हणून गेलात बर्थडेला?
इतकं मला तर आठवत नाहीये. नाही नाही
मी खूप फालतू आहे, मी खूप फालतू आहे असं माझ्या लक्षात आलं. मी लहान असताना अं, मी आणि माझी बहीण, सो तिच्या वाढदिवसाला मी आणि माझ्या वाढदिवसाला ती, आम्ही एकाच वयाच्या आणि आम्ही दारात उभं राहायचो असा हात ठेवून, आणि जर गिफ्ट आणलं असेल तरच आत येऊ द्यायचं, नाही तर आत नाही येऊ द्यायचो.
हा हा ओ शिट,
आणि ह्याच्यावरनं मी इतक्या शिव्या घालल्यात ना एकदा माझ्या आईच्या आणि वडिलांच्या सुद्धा. पप्पांनी तर म्हणजे मारायचं बाकी ठेवलं होतं की तुम्ही असं कोण वागतं, ते आलेत ना आपल्या वाढदिवसासाठी, असं आम्ही खूप शिव्या खाल्ल्या. मग त्याच्यानंतर आम्ही ते सोडून दिला विषय की असं नाही करायला पाहिजे आपण वगैरे.
करू नका.
पण हे मी केलंय.
ठीक आहे, लहान असतो ना आपण, असं कव्हर करायचं स्वतःला, मी लहान होते.
लहान म्हणजे खूप लहान आणि खूप लहान, पण नंतर नाही असं केलं मी.
तुम्ही केलं असं कधी?
पण तुला असं एक फ्री पास दिला तर तुला आता परत करायला आवडेल का?
हो, गिफ्ट आहे तर यायचं, नाही तर नाही यायचं.
हा, म्हणजे स्पेशली असे मित्र नाही, हा आता पार्टी म्हणजे एरवी वर्षभर बोलणार नाहीत, पण बर्थडेला की हा आता पार्टी पार्टी, मग त्यांना म्हणायचं ते गिफ्ट द्या, गिफ्ट द्या आधी.
हा हा हा.
तू केलं जाते असं कधी?
नाही, मी नाही केलं.
तू
नाही केलं असं.
गुढी.
गुणी बाळ आहे ती.
तुझं बेस्ट गिफ्ट कोणतं होतं आतापर्यंतच
बापरे, हे तर खूप डिफिकल्ट आहे.
किंवा लहानपणीच? लहानपणीच. आताच तर खूप बदल आहे, आता आपण हवं तेव्हा हव्या त्या गोष्टी घेऊ शकतो. आधी काही वर्षांपूर्वी खूप गोष्टी आपण लहान असताना जरा वेगळं होतं. सो असं तेव्हाच आठवत असं बेस्ट गिफ्ट बर्थडेचं?
मी ऍक्च्युली मी स्वतःसाठी घेतलं. मी माझ्या पहिल्या सॅलरी मधनं माझ्याच बर्थडेच्या दिवशी मी माझी पहिली बाईक घेतली होती. So that is special for me.
ओ नाही, it must be
<laughs>
हा, म्हणजे मला आठवतंय लहानपणीच ते, म्हणजे सायकल आपल्याला फर्स्ट मिळते प्रॉपर मोठीवाली चाक असणारी, ती बेस्ट गिफ्ट असं मला लहानपणीच आठवतं.
special. हा, हो हो हम्म हा ते हा
गिअरची सायकल.
नाही, गिअरचं नव्हतं मिळाली मला, पण
हा,
ती मागणं
भारीतली सायकल.
मला आईबाबांनी.
दोन ना ती वाली
हा, आणि पुढे पुढे
अच्छा ती,
सायकल.
बकेट असते ना, बकेट,
हा
अच्छा.
ती वाली.
आणि ती रिंग. तुला शिवानी
नाही, मला नाही, मला खूप मला हा मला नाही आठवत आहे.
आठवत नाहीये?
पण अं, माझ्या आजीनी दिलेले I guess सगळेच गिफ्ट माझ्यासाठी स्पेशल होते, की कारण ती तिला सांगावं नाही लागायचं. आई बाबांना कसं आपण सांगतो ना की हा ह्या बर्थडेला हे घेणार, त्या बर्थडेला ते पाहिजे. मी अजूनही सांगते, मी अजूनही माझ्या भावालाही सांगते हा मला हे हे पाहिजे या वाढदिवसाला, आणि ते देतात मला घेऊन.
हा
पण आजीचं तसं कधीच नाही होत. आजी असं की हा अं, ती स्वतःहून आणते, ती स्वतःहून प्लॅन करते. मग तो खायचा पदार्थ का असे ना, तर मला नारळाच्या वड्या खूप आवडतात. मग ती दरवेळेस माझ्या वाढदिवसाला नारळाच्या बनव वड्या बनवणार आणि मग त्या पाठवणार. मी जिथे कुठे असेल तिथे पाठवणार.
हम्म हा
सो I think तेच दरवर्षी स्पेशल असतं माझ्यासाठी खूप.
क्या बात आहे. तू आता सांगितलंस, आता आता तुला येणार नारळाच्या वड्या, आता दर बर्थडेला येणार.
नारळाच्या वड्या.
क्या बात आहे, मज्जा आली तुमच्याशी गप्पा मारून आणि अजून खूप जणांना बोलायचं तुमच्याशी आणि आता Shoot पण चालू होणार आहे त्यांचं, त्याच्यामुळे आपण जर आता आवर्त घेऊयात.
Thank you. Yes.
पण खूप मस्त वाटलं.
Yes.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you.
Thank you,
Thank you. आणि बघायला विसरू नका बारा डिसेंबरला कमळीचा बर्थडे आपल्या zee marathi.
thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.